ओम नमः शिवाय. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी तृप्ती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ऑगस्ट महिन्याचे मासिक राशीफल. तर आता आपण पाहूयात की हा महिना मिथुन राशीसाठी कोणकोणते फळे किंवा कोणकोणते परिणाम घेऊन आलेला आहे. परंतु तत्पूर्वी मला एक सांगायचं आहे आणि ते म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जे कोणी पहिल्यापासून माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी लाईक, शेअर आणि नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तर आता आपण पाहूयात की मिथुन राशीसाठी हा महिना कसा असणार आहे. तर बघा, हा महिना तुमच्यासाठी खूपच अनुकूल असा असणार आहे. का तर या महिन्यामध्ये तुमच्या साहसामध्ये आणि पराक्रमामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे अचानकपणे. आणि त्यामुळे कोणतेही संकटे जर आली तर तुम्ही त्याच्यावर अगदी सहज रीतीने मात कराल किंवा मात करण्यामध्ये तुम्ही सक्षम असणार आहात. अगदी कोणतेही प्रॉब्लेम्स येऊ दे, संकट येऊ दे, तर तुम्ही अगदी सहजपणे त्याच्यावर विजय मिळवू शकता ह्या महिन्यामध्ये. सोबतच तुमच्या आत्मविश्वासामध्ये पण वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे आणि त्यामुळे तुम्ही कोणतेही कार्य करण्यामध्ये अगदी अप टू डेट असणार आहात किंवा आत्मविश्वासाने परिपूर्ण असणार आहात आणि त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळणार म्हणजे मिळणारच आहे. नवीन आव्हाने समोर येतील आणि त्यावर पण तुम्ही सहज रीतीने मात कराल. एखादं नवीन कार्य किंवा एखादं नवीन चॅलेंज तुमच्या समोर येऊ शकते, तर त्याच्यावरही तुम्ही न भीता त्याला फेस कराल आणि त्याच्यावरही एक तुम्ही तोडगा हुडकून काढाल किंवा त्याला कसं आपण फेस करू शकतो हे तुम्हाला सहज रीतीने लक्षात येणार आहे. कौटुंबिक जीवन म्हणजेच कौटुंबिकदृष्ट्या हा महिना काहीसा ताणतणावामध्ये दिसू शकतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये अबोला येऊ शकतो आणि कुटुंबातील जे काही तुमचे सदस्य आहेत, नातेवाईक मंडळी आहेत, ते एकमेकांपासून दूर पण जाण्याची शक्यता इथे दिसत आहे. म्हणजेच कौटुंबिकदृष्ट्या हा महिना चढ उताराने भरलेला दिसत आहे. परंतु हे सर्व महिन्याच्या सुरुवातीला असणार आहे. जर तुम्ही प्रयत्न केले, काहीतरी एक त्याच्यावर उपाय शोधण्याचा जर प्रयत्न केला, जे काही भांडणं होत आहे ते सोडवण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर महिन्याच्या शेवटपर्यंत हे सर्व काही क्लेश मिटू शकेल आणि तुमच्यामधील जे काही एकोपा आहे, सामंजस्य आहे ते पण वाढण्यासाठी मदत होईल. परंतु इथे कोणाला तरी पुढाकार घ्यावा लागणार आहे, तर तुम्ही स्वतः प्रयत्न करायला काहीच हरकत नाही आहे. जर तुमच्या एका प्रयत्नाने जर कुटुंबातील सदस्य मंडळी पुन्हा एक होत असतील, प्रेम वाढत असेल, एकोपा वाढत असेल तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता, तुम्हाला यश मिळणार आहे. आर्थिक स्थिती ह्या महिन्यामध्ये नियंत्रणात असणार आहे, कारण खर्च पण तुम्ही जपून करण्याची शक्यता इथे दिसत आहे आणि त्यामुळे तुमचं आर्थिक नियोजन जे आहे ते जसे आहे तसे राहील किंवा समतोल प्रमाणामध्ये राहणार आहे. जेवढी तुमची आवक असणार आहे तेवढा तुमचा खर्च असणार आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. काही छोट्या मोठे आर्थिक संकटे येऊ शकतात, परंतु त्यांनाही तुम्ही सहज रीतीने पार कराल, कारण तुमचा आत्मविश्वास तुमच्यासोबत आहे. जरी काही छोटे मोठे आर्थिक संकटे आले, अडचणी आल्या तरी तुमचे काही सेव्हिंग्ज असतील किंवा तुमचे काही एक तुम्ही प्लॅन, बॅकिंग प्लॅन जे म्हणतात ते तुम्ही करून ठेवलेला असेल तर त्याच्या सहाय्याने तुम्ही नक्कीच त्याच्यावर मात करू शकता. तुम्ही कोणतेही कार्य कराल तर ते अगदी गंभीरपणे करण्याचा प्रयत्न करा या महिन्यामध्ये, कारण इथे कोणतीही गोष्ट हलक्यामध्ये घेऊन चालणार नाही आहे. कोणतंही कार्य असू दे, मग ते व्यावसायिक संदर्भात असू दे, नोकरीच्या ठिकाणी असू दे, तुमचं वैयक्तिक असू दे किंवा कोणतंही असू दे, कोणत्याही स्वरूपातील ते कार्य असू दे, ते तुम्हाला सिरियसली घेऊनच करायचं आहे. उगाच आज करतो उद्या करतो असं जर तुम्ही करत बसलात किंवा तुम्ही त्या कामाकडे दुर्लक्ष केलात तर नक्कीच तुमचं नुकसान होण्याची शक्यता इथे दाट दिसत आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, कोणतेही कार्य करताना गंभीरपणे करा, सिरियसली करा, त्याच्यामध्ये आपल्याला 100% यश मिळवायचं आहे अशा रीतीनेच ते कार्य करा, तरच तुम्हाला पाहिजे तसे परिणाम मिळतील, नाहीतर उलट परिणाम म्हणून तुमचं नुकसानच होण्याची शक्यता आहे. मग ते नुकसान आर्थिक नुकसान पण असू शकतं किंवा मानसिकरित्या पण नुकसान असू शकतं किंवा शारीरिक त्रास पण तुम्हाला होऊ शकतो. तर ही गोष्ट तुम्ही खूप गंभीरपणे लक्षामध्ये ठेवली पाहिजे. ह्या महिन्यामध्ये तुम्ही तुमची मानप्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न करा. असे कोणतेही कार्य करू नका की ज्यामुळे तुमची असलेली जी काही प्रतिष्ठा आहे त्याला तडा जाऊ शकतो, कारण ह्यामध्ये त्याला हानी पोहोचण्याची, म्हणजे ह्या महिन्यामध्ये तुमच्या मान सन्मानाला हानी पोहोचण्याची शक्यता इथे दाट दिसत आहे. मग ते छोट्या छोटी गोष्ट का असेना, तुमच्याकडून कोणतीही चूक होता कामा नये, ही गोष्ट तुम्ही डोक्यामध्ये अगदी व्यवस्थित रीतीने लक्षात ठेवा आणि आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या किंवा आपल्या कुटुंबातील मंडळींकडून पण कोणत्याही रीतीने चूक होणार नाही याची पण खबरदारी तुम्ही घ्यायला हवी आहे, कारण तुमची मानप्रतिष्ठा म्हणजेच तुमच्या कुटुंबाची पण मानप्रतिष्ठा किंवा मानसन्मान असतो, तर सगळ्यांनी मिळून काळजी घेतलेली बरी पडणार आहे. तुम्हाला ह्या महिन्यामध्ये जे काही एखादं महत्त्वाचं काम आहे ते काम जर तुम्हाला फते करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला विजय मिळवायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर कष्ट करावे लागणार आहेत. अगदी तुम्हाला मनासारखे परिणाम मिळून जातील, परंतु कष्ट तुम्हाला खूप करावे लागणार आहेत, प्रयत्न तुम्हाला खूप करावे लागणार आहेत. नातेसंबंधांमध्ये एखाद्या मतावरून वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे, म्हणजेच तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला ह्या महिन्यामध्ये थोडंसं काळजीपूर्वक गोष्टी हाताळाव्या लागतील.
जर तुमचा जोडीदार तुम्हाला काहीतरी सांगत आहे, एखादं मत मांडत आहे, तर थोडंसं विचार करा, त्यांच्या मताला पण थोडीशी किंमत द्या, ते काय म्हणतात ते पहा आणि त्याप्रमाणे कृती करून पाहण्याचा प्रयत्न करा किंवा त्याप्रमाणे कार्य करण्याचा प्रयत्न करा. काय सांगावं, त्यांच्यामुळे तुम्हाला एखादा फायदा पण होऊ शकतो. जर असं नाही झालं तर तुम्ही त्यांना महत्त्व देत नाही किंवा त्यांना त्यांच्या मताला किंमत नाही आहे असे समजून तुमच्या आपापसामध्ये काहीतरी एक मतभेद होतील, गैरसमज होतील, तुमच्यामध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता इथे दिसत आहे या महिन्यामध्ये. तर तुम्ही खूप म्हणजे खूप तुमचे वैवाहिक जे जीवन आहे ते जर तुम्हाला व्यवस्थितरित्या चालवायचं असेल तर तुम्हाला ही गोष्ट खूप म्हणजे खूप डेलिकेटली हाताळायला पाहिजे. सोबतच म्हटल्याप्रमाणे वैवाहिक जीवनामध्ये काहीसे चढउतार दिसून येतील. जोडीदार तुमच्यावर रुसण्याची, नाराज होण्याची शक्यता दिसत आहे, तर तुम्ही ह्या गोष्टीचा खूप खूप विचार करायला हवा. सोबतच अचानकपणे तुमच्या मित्रमंडळींची गाठीभेटी पण होण्याची शक्यता इथे दिसत आहे. अचानकपणे मित्र येतील, तुम्हाला सरप्राईज भेट देतील आणि त्यामुळे तुम्ही एखादं छोटंसं गेट टुगेदर पण करू शकता किंवा तुमच्या मित्रमंडळींसोबत एखादी छोटीशी ट्रिप, वन डे ट्रिप वगैरे वगैरे प्लॅन करू शकता आणि त्यामधूनही तुम्हाला खूप एक फ्रेश वाटणार आहे. एक नवीन काहीतरी उमेद, एक नवीन फ्रेशनेस जे आहे ते तुमच्या जीवनामध्ये येऊ शकते ह्या महिन्यामध्ये. जर आलीच अशी संधी तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घ्या. जे कोणी विवाह इच्छुक असतील तर तुम्हाला विवाह जुळण्यासाठी काही प्रमाणामध्ये समस्या उत्पन्न होण्याची इथे शक्यता दिसत आहे, तरी तुम्ही तुमचे प्रयत्न अजिबात थांबवू नका. मनासारखे परिणाम मिळवण्यासाठी तुम्हाला अजून काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे, परंतु प्रयत्न हे चालूच ठेवा. सोबतच जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहेत, प्रेमसंबंधांमध्ये आहे, तर तुमच्यासाठी हा महिना अगदी अनुकूल आहे. तुम्ही एकमेकांचं प्रेम स्वीकाराल, एकमेकांना अजून जास्त खोलामध्ये ओळखाल, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न कराल आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे, या सगळ्या एफर्ट्समुळे काय होणार आहे तर तुमच्यामधील जे काही नाते आहे ते दृढ होण्याची शक्यता आहे. पहिल्यापेक्षाही तुमचं नातं अजून जास्त घट्ट होईल आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे लग्न पण करण्याचा विचार करू शकता. तसेच त्याच्यामध्येही यश नक्कीच मिळण्याची शक्यता इथे दिसत आहे. व्यावसायिक वर्गाला मात्र हा महिना खूपच यश देणारा असा जाणार आहे. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक डिसिजनमध्ये तुम्हाला उन्नती मिळेल, प्रगती मिळेल, आर्थिक लाभ भरपूर प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता दिसत आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कोणी भागीदारीमध्ये व्यवसाय करत असतील तर तुमच्यासाठीचा हा कठीण काळ आहे. एवढी गोष्ट तुम्हाला काळजीपूर्वक विचार करण्यासारखे आहे, कारण इथे जे कोणी तुम्ही पार्टनर आहात तर त्यांच्यामध्ये काही एखाद्या मतावरून वादविवाद होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या व्यवसायाला पण नुकसान होण्याची शक्यता इथे दिसत आहे. सोबतच आर्थिक व्यवहार करताना सगळ्यांच्या मतांनीच निर्णय घ्या आणि आर्थिक व्यवहार करा, कारण एखाद्याच्या निर्णयामुळे बाकी सगळ्यांना पण नुकसान होण्याची शक्यता इथे दिसत आहे. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता इथे विशेष करून दिसत आहे. सोबतच तुमची जी काही मानप्रतिष्ठा आहे किंवा तुमचं जे एक प्रसिद्धी आहे ती पहिल्यापेक्षाही जास्त पॉप्युलर होणार आहे. तुमच्या प्रसिद्धीमध्ये नक्कीच वाढ होणार आहे या महिन्यामध्ये आणि त्यामुळे हे तुमच्या आर्थिक लाभ पण वाढल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काहीसा तणावाचा सामना करावा लागू शकतो. शेवटी प्रमोशन होणार आहे किंवा उच्च पद तुम्हाला प्राप्त होण्याची इथे दाट शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे तुम्हाला एखाद्या ठिकाणी प्रवास पण घडू शकतो किंवा एखाद्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी वगैरे पण तुम्हाला पाठवलं जाऊ शकतं. परंतु ठीक आहे, काही काळासाठी हा तुमचं कुटुंबापासून वियोग असणार आहे. नंतर तुम्हाला जे काही प्राप्त होणार आहे ते खूप सुंदर असणार आहे. काही प्रमाणामध्ये आता सध्या दुःख आलेलं आहे किंवा दुरावा आलेला आहे, परंतु नंतर जे काही मिळणार आहे ते खूप छान आणि अपेक्षेपेक्षा जास्त असणार आहे. तर जर काही असं होणार असेल किंवा झालं असेल तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये प्रगती केल्यामुळे तुम्हाला जे काही कार्य दिलेलं आहे, जे काही एक तुम्हाला टार्गेट दिलेलं होतं, त्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्ही अगदी मन लावून काम केल्यामुळे तुमचं कामाच्या ठिकाणी सन्मान होणार आहे. म्हटल्याप्रमाणे अगदी व्यवस्थितरित्या मान सन्मान होणार आहे, तुमचं प्रमोशन होण्याची शक्यता आहे, तुम्हाला पहिल्यापेक्षाही वरच्या पदाची प्राप्ती होणार आहे. तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. तरुण वर्गाला मात्र त्यांचं करिअरसाठी म्हणा किंवा त्यांचं जे काही स्वप्न आहे, प्रोफेशन त्यांना काय करायचं असेल तर त्याच्यासाठी ते कंप्लीट करण्यासाठी काहीशा समस्यांचा सामना करावा लागणार आहे. परंतु तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागणार आहे आणि प्रत्येक कार्य करताना स्वतःवर विश्वास ठेवून जर तुम्ही कार्य केलं तर नक्कीच तुम्हाला यश मिळू शकते. मार्गदर्शनाची तुम्हाला गरज आहे, तर कोणी वडीलधारे असतील किंवा कोणी प्रोफेशनल असतील तर त्यांच्याकडून तुम्ही थोडंसं तुम्हाला जे काही करायचं आहे, स्वप्न पाहिलेलं आहे तुम्हाला, व्यवसाय म्हणा किंवा प्रोफेशन म्हणा, तर त्याच्यासाठी तुम्ही त्यांचा सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या आणि त्यानुसार जर तुम्ही कार्य केले तर नक्कीच तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यापासून कोणीही अडवणार नाही. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. महिला वर्गाला मात्र हा महिना खूपच सुंदर असणार आहे. का तर पहा, तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी काही नवीन संध्या मिळतील, तर त्या संधीचं तुम्ही सोनं करा, नाहीतर ही वेळ अजिबात नंतर येणार नाही. तुम्हाला काहीतरी एक व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा जे काही तुमची आवड आहे त्या आवडीला तुम्हाला एक प्राधान्य देऊन त्याच्यामध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे तर तुम्ही नक्कीच करू शकता. आवडणारी गोष्ट जर तुम्ही एक प्रोफेशन म्हणून करणार असाल तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळून जाईल. आणि ही जे काही तुम्हाला स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे तर त्याच्यासाठीही हा महिना खूपच सुंदर आहे. सुरुवात करा, प्रयत्न करा, नक्कीच फळ तुम्हाला मिळणार आहे. मनाप्रमाणे गोष्टी पण घडायला सुरुवात होतील. ज्या कोणी महिला नोकरी करत असतील तर तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी तुमचे सन्मान होईल, सोबतच घरामध्येही तुमचं भरभरून कौतुक होणार आहे. सगळे तुमच्यावर अगदी खुश असणार आहेत आणि एखाद्या वेळेस तुम्हाला सरप्राईज पण देण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबाकडून एखादं सरप्राईज प्लॅनिंग सुरू असेल तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला जो आनंद मिळणार आहे तो खूपच सुंदर असणार आहे. त्याची दुसऱ्या कोणत्याच गोष्टीसोबत तुलना होणार नाही, असं आनंद तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घ्या. विद्यार्थी वर्गाला मात्र हा महिना खूपच अनुकूल असा आहे, खूपच अनुकूल काळ आहे तुमच्यासाठी. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी थोडासा प्रतिकूल आहे. पाहिजे तसे परिणाम मिळणार नाहीत, चांगले रिझल्ट लागतील पण तुम्हाला जसे रिझल्ट पाहिजे ते लागण्याची शक्यता इथे खूपच कमी दिसत आहे. कारण इथे काहीतरी तुमचे एफर्ट्स कमी पडले असतील किंवा नशिबाची साथ ह्या महिन्यामध्ये नसणार आहे. तर खूप प्रयत्न करा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. जे कोणी उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत असतील तर तुम्हाला मनासारखे परिणाम मिळवण्यासाठी अजून काही काळ वाट पाहावी लागणार आहे. एखाद्या प्रतिष्ठित कॉलेजमध्ये म्हणा किंवा परदेशामध्ये तुम्हाला जाण्याची इच्छा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला अजून काही काळ वाट पाहावी लागणार आहे. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र हा महिना खूपच विचार करून कोणतंही पाऊल उचलावे लागणार आहे. का तर पहा, थोडेसे म्हणजे तुमच्या बोलण्याकडे आणि व्यवहाराकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे किंवा नियंत्रण ठेवण्याची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण नकळतपणे तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या मंडळींची म्हणा किंवा जवळच्या मंडळींची म्हणा किंवा तुमच्या नातेवाईकांची, तुमच्या मुलांची, घरातील मंडळींची कोणाचंही मन दुखवू शकता. तुमच्या मनात काही नसणार आहे पण एकदम तुम्ही बोलल्यामुळं त्या गोष्टी तुमच्या आसपासच्या लोकांना लागू शकतात. मग ते मंडळी तुमच्यावर नाराज होतील. तरी पण आपण थोडंसं सांभाळून प्रत्येक पाऊल उचलण्याची गरज ह्या महिन्यामध्ये पडणार आहे. आणि विशेष करून तुमच्या हाडांची आणि दातांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचे त्रास, त्याचे विकार तुम्हाला त्रास देतील. आता एकंदरीतच पाहिलं तर हा महिना खूपच अनुकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. सर्वार्थाने चांगल्याच गोष्टी घडणार आहेत. काही प्रॉब्लेम्स येतील पण त्याच्यावरही तुम्ही आत्मविश्वासाच्या सहाय्याने मात कराल. एकंदरीतच पाहता हा महिना जास्त अनुकूल आहे, कमी प्रतिकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. तरी येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि तुम्हाला जर दिलेली मी ही माहिती आवडली असेल तर लगेचच अजिबात एका सेकंदाचाही वेळ न गमावता लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळ्यांना शेअर करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील विचारावयाचे, काही शंका असतील मनामध्ये तर नक्कीच मला तुम्ही कमेंट करू शकता, मला प्रश्न विचारू शकता. राधे कृष्णा.